थर्टी फाय मायलेजची.
नाही भेटलं म्हणून आम्ही राईसचा केक केला आहे तन्मयसाठी. तन्मयचा बड्डे आहे. आमच्या ऑफिसमधला दत्ता, त्याची नर्सरी आहे. सुरमई आणि पापलेट अवेलेबल आहे. नको करू.
वीस ग्लास घेतले पोरांना आपल्या. पोरं दमले होते किल्ला चढून.
वीस ग्लास गेलेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टायटलवरून तुम्हाला समजलं आपण कुठे जाणार आहोत. येस, फायनली आपण बरेच दिवसानंतर कोकणात व्हिजिट करणार आहोत. आपलेच नेहमीप्रमाणे ऑफिसचे फ्रेंड्स आहेत, सो त्यांच्यासोबत आपण जाणार आहेत. आणि थ्री डेजची टूर्स आहे. सो प्लॅन काय डिसाईड नाही की कसं जायचं, कुठे जायचं आहे करून. बाय कार आम्ही ट्र ट्रेननी जाणार होतो प्लॅन केलेलं, पण ते तिकीट्स अवेलेबल नाही because आता सर्व वेकेशन मोड चालू आहे. सो आम्ही बाय आता कारने जाणार आहोत. सो उद्या आपण ऑफिसमधून डायरेक्ट निघू. थ्री डेजचा प्लॅन असणार तो. काय शेड्यूल नाही, दोन तीन स्पॉट्स फक्त लक्षात ठेवलेत. सो त्याप्रमाणे आपण ते व्हिजिट करायला बघणार आहोत. कोकणात गेलं तर ऑलमोस्ट रिलॅक्स फ्री असतो आपण, तर तो मस्त की रिलॅक्स असणार थ्री डेजपासून, हेक्टिक शेड्यूलपासून. Bag and all already pack केले आहे. उद्या ऑफिसला यायचं, ऑफिसवरून डायरेक्ट तिकडे निघूया. सो स बाकीचे सर्व फ्रेंड्स आपल्याला ऑफिसमध्येच भेटतील तिकडनं. तिकडे तुम्हाला त्यांचं मीटअप करून देऊया आणि तिकडनं आपण ऑलमोस्ट एक दहा बारा तास तरी लागतील जायला. रोड तर चांगले आहेत. सो let see किती टाईम लागतात. सो आपण डायरेक्ट उद्या तिकडेच भेटू.
थर्टी फाय मायलेजची.
लॅक्स लॅक्स मला वाटलं लॅक्स बोलतो तुम्ही.
अतुलने खूप काम केलंय. काय काम केलं अतुल? काय काम एवढं एवढं काम केलंय की अतुलला आठवतच नाही काय काम केलंय.
मी बसू मी बसू. नाही, तू गाणं चाललंय ना काहीतरी, काय हुक गाणं चाललंय ना, काय नाही चाललंय, काय नाही.
काय
हे चला निघा तुम्ही तर बसा, आम्ही काय पोचू पटकन.
अतुल खूप काम केलंय. कुठे बसवत? पटकन जवळ आहे ना मग.
हा मग पेट्रोल टाकू
काम कर जाताना जरा पेट्रोल आहे, पेट्रोल
माणसांना.
फायनली टाइम झालाय, साडेआठ वाजलेत. आम्हाला निघायचं होतं सात वाजता, पण हे तीन कस्टमर सर्व्हिस आहेत, त्यांनी वाट लावली आमची टायमिंगसाठी. सो इथे सर्वजण गॅदर झालेत, वाट बघतायत एक गोष्टीची. आता हे दोघं जण बाईकनी जाणार आहेत आणि मोस्ट मोस्ट ह्याला सगळे काम दिलेलं, पाच दिवस झाले एक काम दिलं तर काय केलं नाही काम यांनी. आता आम्ही इथून डायरेक्ट एरोलीला जायचं आहे. इथं आता आम्ही ऑलरेडी एक गाडी हा इथे ऋषीची, आणि आता आम्हाला इथून अजून एक दोन बाईक घेऊन जातोय आणि नंतर मग पुढे. सो चॅनलमध्ये नवीन असं मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण चाललो आहे डेस्टिनेशन, तुम्हाला माहिती असेल कोकणमध्ये कन्फर्म आहे. सो तुम्हाला सांगेन तिथे कुठे कुठे फिरणार आहे ते आपल्याला अजून डिसायडेड नाही. सो ऑन the way आपण डिसाईड करूया काय शेड्यूल आहे, काय आयटनरी बनणार आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इंस्टाग्रामवरती पण आहे Mumbai Kokan म्हणून, हा माझा इंस्टाग्राम I D आहे, सो तिथे फॉलो करा. चला आता आपण निघूया ऐरोलीला, तिथे आपला दत्ता वेट करतोय.
सोबत घे काय तो. पाच रुपयाला एक अतुल अतुल पाच रुपयाला एक येतो, वीस रुपयाला चार.
फॉईल पेपर घे ना. नको, तुझा पुढे जा, जा, तुझा पुढे जाऊ जा.
किती कॅशची काय करायचं?
अरे कॅश
जीपे असतो सगळ्यांकडे.
जीपे नाही चालत माझा.
मी तुला करीन, मला फोन कर तिकडनं, फोटो पाठव.
बस आहे, पाणी शिंपट तिकडे बस आहे.
कुठे खातो नाही.
आम्हाला रात्री केक नाही भेटलं म्हणून आम्ही राईसचा केक केला आहे तन्मयसाठी. तन्मयचा बड्डे आहे
बघ, निघताय बाहेर आहे.
पंचवीसवा बर्थडे आहे, असं कापतात.
आणि हां ट्वेंटी ट्वेंटी फायव्ह आहे म्हणून आम्ही असं काहीतरी करतोय, Something different.
पंचवीस.
आणि हा एक केक आहे, स्पेशल केक आहे त्याचा.
चिकटलंय बघ.
आता चिकट नाही ना, म्हणजे वाजले किती?
ए राईस कोणा कोणाला हवा?
कसला कसा केक पाठवतात रे?
काय चांगलं नाही?
कसं आहे बघ, चिकटलंय सगळं, चिकटलंय सगळं यार.
नाही, चालेल चालेल, जसा पण आहे चांगला आहे.
कसं म्हणजे चांगलं आहे म्हणजे टेस्ट नाही केले असं का? असं काय रिव्ह्यू असं का देतोय?
काय?
टेस्ट नाही केलंय, काय नाही केलंय.
आबर आबरतो आणि सर्वांना.
फायनल आहे.
हो बघ, पहिला माझं वाढ कापतो.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tanmay, happy birthday to you.
बोलव. कापला कापला. राईसच rice.
आता हा पण कापा रे बाबा.
चमच्याने कापतो.
हा हा इम्पॉर्टंट आहे ना.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you,
कापला.
हे बरोबर.
happy birthday dear Tanmay, happy birthday
केवढा मोठा निघला बा. आता chocolate खात नाही तो.
आज कसा खाल्ला?
to you.
आज खाल्ला ना माझ्या आयटम साठी.
आवाज आली आता काय?
कोणी
हा, केलाय ना भाई.
बारीक म्हणजे मी बारीकच आहे, तो जाडा झालाय.
मित्रांनो, आपण आलो आहोत कोकणामध्ये कुडाळला. सो इकडे आता आपण एक द- दत्ताच्या नर्सरीला व्हिजिट केली आहे. सो ते तुम्हाला दाखवतो. नर्सरी छोटीच आहे, आत्ताच त्यांनी अ, बांधली आहे, ती तुम्हाला दाखवतो छोटीशी नर्सरी. आणि इथून पुढचा प्लॅन कसं असेल काय माहिती नाही, पण आता आपण कोकणामध्ये आण आलो आहोत. सो कोकणामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. अ, गरमीचा सीझन आहे, सो थोडंसं आता वाजलेत अराऊंड दहा, सो टाईम लागेल. अ, दहा वाजलेत, ऊन चांगलं कडकडीत ओसरलं आहे, झाडाखाली आहे. इकडे हेच चांगलं आहे की झाड आहे पूर्ण, मस्त क्लायमेट चांगलं आहे. इथून अजून आम्हाला एक अराऊंड एक तास लागेल पोचायला. तिकडे अ, आमच्याच ऑफिसचा फ्रेंड्स आहे फ्रेंड आहे त्यांनी आम्हाला एक होमस्टे करून दिला, सो ते पण तुम्हाला दाखवीन. सो पुढचे तीन दिवस आपण कोकणामध्ये असणार आहोत, मजा करणार आहोत, धमाल मस्ती करणार आहोत. सो कोकणातले पुढचे तीन दिवसाचा ट्रिप प्लॅन तुम्हाला ब बघा करायचं असेल तर ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इंस्टाग्रामवरती पण आहे Mumbai Kokan करून, हा माझा इंस्टाग्राम I D आहे, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. आता तुम्हाला मी इथलं सराउंडिंग दाखवतो, नेचर दाखवतो, ज्यासाठी आपण आलो आहोत इथे. आणि नेचरला हार्म नका करू, झाडं लावा, त्यासाठीच आपण इथे दत्तानी नर्सरी ओपन केले. सो इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. कुडाळला इकडे तुम्ही आला असेल, कुडाळचे लोक असतील ते तुम्ही इथे व्हिजिट करू शकता महापुरुष करून. हे सराउंडिंग आहे पूर्ण झाडांनी आणि इथे नर्सरी आमच्या ऑफिसमधला दत्ता त्याची नर्सरी आहे इकडे.
माझ्याकडे दोन लाख रुपये किलोवाला पण आंबा, दोन लाख रुपये किलो आहे.
दोन लाख तो जपानचा आंबा.
मियाझाकी आणि ब्लॅक काश्मीरी.
हे आत्ताच त्यांनी हे केले, थोडंसं काम बाकी आहे. हे कुडाळला आहे मार्केटमधूनच महापुरुष करून. हम्म? हम्म. हां, महापुरुष नर्सरी कुडाळ, विजय नाईक आणि दत्ताप्रसाद मुंगेकर हे इथे बघतात. सो एकदा कॉन्टॅक्ट करा आणि हे तुम्ही तुमच्या इथे गार्डनिंगला अवेलेबल करू शकता. मस्त
व्हिडिओ काढतोय.
मासोळी थाळी सर्वांसाठी आले,
सुरमई आणि पापलेट.
सुरमई आणि पापलेट अवेलेबल आहे.
फोटो काढ ना तिकडे.
नमस्कार मित्रांनो, लोकेशन देवबाग. आपण आपल्या होमस्टेवरती पोचलेलो अराऊंड साडेबारापर्यंत. सो नाईटचा प्रवास होता तो झोपलेलो, फ्रेश झालो. आता आपण इकडनं जाणार आहोत Sindhudurg फोर्टला. तो फोर्टला आपल्याला फाय ओ क्लॉकच्या आधी पोचायचं असतं, because ती बोटनी आपल्याला तिकडे जायचं आहे. सो तिकडे जाऊया, तिकडे कॉस्टिंग काय ते तुम्हाला माहिती पडेल. सो आजचा दिवस आमचा थोडा कालचा शेड्यूल लेट निघालो म्हणून थोडासा डिले झाला, पण ठीक आहे. आता आम्ही फोर्टला तो आणि संध्याकाळी मग बघूया. सो आत्ता आम्ही इथे आलो, तिथला तुम्हाला होमस्टे दाखवतो. हा इकडचा सराउंडिंग चांगलं आहे, रूम्स आहेत दोन तीन आणि याची कॉस्टिंग पण तुम्हाला दाखवतो. होम टूर पण करवतो कसं आहे करून ते तुम्हाला. मग इकडे आला तर तुम्ही प्लेस व्हिजिट करू शकता. आम्ही इथे फिश थाळी खाल्लेली, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यामध्ये आम्ही पापलेट आणि सुरमई घेतलेली. अराऊंड थ्री हंड्रेड थ्री फिफ्टीला पर प्लेट पडलेली आम्हाला. टेस्टला एक नंबर होती, मस्त होती. आणि हा इथे आम्ही स्टे करतोय. वरती रिनोव्हेशनचं काम चालू आहे त्यांचं. सो ऑलमोस्ट या एखाद दोन महिन्यामध्ये रेडी होऊन जाईल असं. आणि इथे होमस्टे आहे, इकडनं एंट्री आहे करायचं. हे त्यांचं स्वतःचं, कारण इथे तीन रूम आहेत, one two three four room आहे I think so. So तुम्हाला मी एक रूमचा टूर करतो, ऑलमोस्ट सेमच असतं सर्व रूमचं टूर.
सुरमई पीस एखादा एक दोन मिळतील. छोटे बाकी काय नाही. पाहिजे.
इकडे ते लोक डायनिंग करतात. सो हा रूम आहे, around four person to five person आरामात स्टे करू शकतात. वॉशरूम पण
सेम डे.
बऱ्यापैकी मोठा आहे.
कुणाची बॅग कुठे आहे? हे कुणाची बॅग आहे?
With A C without A C both available आहेत. आणि इथून चार रूमसाठी कॉमन गॅलरी सर्वांसाठी. आणि इकडनं हे पुढचा व्ह्यू आहे. पावसातून पण हा नजारा खूप चांगला असेल. आणि इकडे पार्किंगसाठी आरामात जागा पण आहे. सो इकडे होम स्टे मस्त आहे की प्रॉपर पावसातून तर मस्त असेल. इकडे इकडे त्या लोकांनी असंच एक बसायला हे केलंय. कंपाऊंड आहे चांगलं. I think so एक काम चालू आहे म्हणून ते.
आणि हे बोरिंग केले वाटतं. सराउंडिंग चांगलं आहे, मला आवडलं. क्लायमेट चांगलं आलं आहे. समर सीझन आहे म्हणून दुपारी अराऊंड साडेदहा दहा ते तीन वाजेपर्यंत ऊन असतं. बाकी आता अराऊंड बोलू ना वाजले चार. सो क्लायमेट एकदम असं वसरलं आहे आणि हे वाळूच आहे पूर्ण गावामध्ये. सो आम्हाला बोललेलं की फोर ओ क्लॉकपर्यंत पोचायचं. सो इथेच फोर ओ क्लॉक झाले. मी तुम्हाला एक्झॅक्ट टायमिंग सांगतो, सो त्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करू शकता. सो आता आम्हाला ते पॉसिबल नाही झालं तर आपण इतर बीच फिरू शकतो. सो आता आपण तिकडे निघूया. जस्ट सर्वजण रेडी झाले, आपण तिकडे जाऊया. सो एंडपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो, व्हिडिओ युजफुल होईल. दोन या तीन दिवसाची ट्रिप आहे. आम्ही बाय कार आलो, तुम्ही बाय ट्रेननी पण येऊ शकता. तिकडनं कुडाळ स्टेशनवरनं, तारकर्लीवरनं तुम्ही पोचू शकता. आणि तीन दिवसाची आयटनरी बनवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटत असेल तुम्ही अल्टरनेट चेंज करू शकता, पण युजफुल राहील. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर नक्कीच करा. तुमच्यामुळे माझं चॅनल पण मॉनिटायझेशन झालं आहे, सबस्क्रायबर पण वाढत आहेत, व्ह्यूज पण येतील, पण तुमचा सपोर्ट असल्यामुळे. सो नक्कीच हेल्प करा. सो फोर्टसाठी जायला इथून बोटने आपल्याला जायचं आहे. समोरच फोर्ट आहे. आता आम्ही आलो अराउंड सव्वा पाच वाजता. सो बघूया आता आपल्याला बोट अवेलेबल आहे का. टायमिंगचं मो मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे. कॉस्ट बघूया आणि टायमिंग किती आहे बघूया. सो तो फोर्ट Sindhudurg Fort आहे, इथून एंट्री आहे. सराउंडिंग चांगलं बांधलं आहे. हंड्रेड रुपीज चार्ज आहे, जसं लिहिलं आहे तसं. हाफ तिकीट फिफ्टी दहा वर्षापर्यंत. आणि लास्ट बोट इथून फाईव्ह थर्टीची आहे. सो आपण बरोबर सव्वा पाचला पोचलो आहे, पंधरा मिनटं. एक तास आपल्याला फिरायला जाईल, एक दीड तास, पण ठीक आहे. एकदम पण अर्ली येऊन फायदा नाही, ऊन असतं खूप. तीन साडेतीन वाजता मोस्ट प्रॉब्ली तुम्ही ट्राय करा चारपर्यंत यायचं. सो आपण तिकडे पोचल्यानंतर मग अराउंड एक दीड तास मस्त भेटेल. सो उन्हाळा आहे तो आपल्याला दिवस पण मोठा भेटेल. सो अजून टाईम आहे, स सूर्यास्त व्हायला अजून जवळजवळ एक सव्वा तास आहे. फोर्ट चांगला आहे, सराउंडिंग चांगलं आहे. तो आपल्याला लाईफ जॅकेट भेटलं आहे, ते लाईफ जॅकेट घालून आपल्याला जायचं आहे. सो आपण सर्वजण सर्वजण जात आहे.
पाय ठेवून येतोय तेव्हा बसणार आहेत लोक.
चार जण मागे पाहिजे असतात, चार जण मागे पाहिजे इथे, चार जण नाही. हा, आणि एक मागे या.
मोरया. सो फायनली आपण एंटर करतोय Sindhudurg फोर्टला. आपण गाणं बोलत असतो, malvan पाण्यामध्ये किल्ला. सो आपल्या इथे बोटीने यायला लागतं. Cost hundred rupees full ticket. हा त्याचा स्ट्रक्चर आहे, एंट्री पार्ट.
हो, लाईट एवढ्या मोठ्या पायऱ्या आहेत त्यांच्या.
विचार करून पण
ये लवकर ये, बघूया फिटनेस तुझं. तुझं फिटनेस बघूया ये.
त्या लोकांची हाईट मोठी होती ना वाटतं.
हा, मग बरोबर आहे.
लांब नाही बघते.
तुला दिसतात का बघ रोशन आधी.
सो मोस्टली विजेबल झाले असेल आता इथून. हे बघा, आणि हे पूर्ण असं पॅक करून ठेवलं त्यांना. तर सराउंडिंगला पूर्ण त्या लोकांनी हे हे रिनोव्हेट केलं आहे हे आता थोडंफार. तिकडनं आम्ही आता आलो. मध्ये पूर्ण ग्रीनरी झाड्स आहे.
हे चला, एवढा फिरायचा ना आपल्या.
सो आज आम्हाला आता सनसेट भेटेलच त्या कॉर्नरला. पूर्ण मध्ये पूर्ण असं तलावसारखं आहे आणि पूर्ण आहे मधून काय आपल्याला चालायला नाही, पूर्ण ग्रीनरी आणि झाडांनी हे केलं आहे. साईडला आपल्याला असं बांधलं आहे आणि पूर्ण चारी बाजूनी समुद्राने घेरलं आहे त्याला. सो आपण सनसेट बघूया इकडे, थोडंसं टिपी करूया, टाईम स्पेंड करूया. सो मित्रांनो, इकडे येण्यासाठी लास्ट टायमिंग आहे फाईव्ह थर्टी, साडेपाचची लास्ट बोट आहे. सो त्या हे टायमिंगनुसार तुम्ही या. फाईव्ह थर्टीनंतर ती लोकं अलाव नाही करत, because इकडे येऊन तुम्हाला वन एक ते दीड तास लागणार हे फिरायला, स्पेंड टाईम स्पेंड करायला. सो एकदम दुपारी पण नका येऊ, समर सीझनमध्ये खास करून खूप ऊन असतं. So around four thirty four ओ क्लॉकपर्यंत, चार वाजेपर्यंत तर या. आणि संध्याकाळचं बघा मस्त क्लायमेट झालं आहे, मस्त वाटतं आणि तुम्हाला सनसेट पण बघायला भेटेल इथे. सो या पॉईंटला आपल्याला सनसेट पण बघायला भेटेल गरम पण मस्त वाटणार आहे. थोडंसं शांत ठिकाणी समुद्र पूर्ण इथून लांब लांब लांबपर्यंत काही समुद्र समुद्र दिसतंय. स्वतः पण तिकडे जाऊन थांबूया. सो मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा, मला सपोर्ट करा चॅनलला Mumbai Kokan करून. आपले असेच व्हिडिओज येणार आहे. मी ट्राय करतो की प्रत्येक वीकला व्हिडिओज यायला पाहिजे. सो बघूया की होतंय का. परत सनसेट पॉईंट आहे, तिथून आपला सनसेट बघायला भेटेल. पुन्हा घेतोय माझ्यासोबत आणि अजून आपली गँग पुढे गेले. पूर्ण किल्ला फिरायचं म्हणून थोडं फटाफट, because आम्ही स्वतःच फाईव्ह थर्टीची जेट्टी पकडून आलो आहे. सो आपण ट्राय, तुम्ही लोक ट्राय करा बाय फोर थर्टी इथे पोचायचं. टाईम संपला आपला आता, वन आवरचा आपला टायमिंग होतो, तो आता वाइंड अप होत चालला आहे. सर्वजण पुढे गेले, आम्ही थोडे ते फोटोशूट करत होतो, मी आणि रोशन.
वरती राहिला असतास ना मस्त फोटो आला.
स्पॉन्सर आहे की नाही?
या या स्पॉन्सर
अतुल स्पॉन्सर आहे कोकम सरबतसाठी.
कोकण सोबत
किती ग्लास पर?
वीस ग्लास घेतले पोरांना आपल्या. पोरं दमले होते राया किल्ला चढून,
वीस ग्लास गेलेत.
काय पैसे घ्या यांच्याकडनं.
तर थंडगारसाठी आपण कोकम सरबत दिलेला आहे आपल्या मित्रपरिवारला.
परिवारासोबत आलोय आम्ही.
मित्रपरिवार बोललो. आणि ह्याला एक काय काय घेतलं असतो गोला, चम्मच गोला घेतला.
चम्मच गोला. त्याला बर्फ आवडतो,
कुठला फ्लेवर कोणता?
फ्लेवर काय मिक्स केलं त्याने, कॉकटेल
काला कट्टा आवडतो त्याला.
संपवलं.
हा
वाव,
बॉडी
ठीक, दोघांना बरोबर होणार आता माहिती आहे.
मिक्स कर जरा, मिक्स कर, मिक्स कर चमच्याने.
फ्युजन
कोणता पाहिजे तुला बोल. हा पाहिजे.
इन्व्हेन्श इन्व्हेन्शन कोणी केलं? निखिलने केलं नाही काला खट्टा आणि कोकम सरबतचा.
हे स्पेशल मी बनवलं.
किती झाले साहेबांना सांगून टाका.
Thank you thank you.
आणि कॅशियर आहे आमच्या, ह्यांना सांगा की
या साहेबांना की जरा सांगून टाका.
कॅशियर आहे पिकनिकचे कॅशियर आहे तिकडे.
स्थान तो इकडे म्युझियम आहे. टू आपली बोट आली आहे. सो बोटीला आता आपल्याला जायचं आहे. लास्ट बोट आहे, लास्ट. अगर नाही पोचलो टायमावर तर आम्हाला घेऊन नाही जाणार.
किती जण आहेत?
नऊ नऊ.
ही अशी वेगळी होती का आता बोट?
हा, कसं आहे माहिती आहे, आता नंबरप्रमाणे इथून पण चालू आहे ना.
हां हां.
कोण कोण पाठी जातात, कोण पुढे जातात, असं जातं ना.
उगा काय आरड घालून गप होतं. तो जॅकेटाचे कॅबने आणून पुढे दिले ना आम्ही, डाळीत बसतोय. पुढे दिले की नाही कॅबने आणून, तर डाळ डाळून घे पटकन.
फायनली आता मी ब्रो बोट क्रॉस करून आलो आहे. इथे थोडं ते स्टेबलायझेशनचं भीती वाटते, पण आपल्याला जॅकेट ते लोक प्रोव्हाइड करतात, तर तुम्ही ते सेफ्टी गायडन्स फॉलो करा. आता आपण इथून थोडं मार्केट फिरूया, नंतर मग बॅक टू होम. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.